श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप चढ उतार असतात, अडचणी असतात. सगळे दिवस सारखे नसतात. जसे अडचणी येतात तसे चांगले दिवसही येत असतात. अडचणी दूर होतात आणि सगळं काही चांगलं घडत जातं. दुःख का आहे, अडचणी का आहेत, इतकं संकट अडचणी आपल्यालाच का येतात, कुठल्याही कामामध्ये आपल्याला यश येत नाही आणि सतत आपण नकारात्मक विचारामध्ये गुंतून राहत असतो. कुठल्याच गोष्टी चांगल्या घडत नाहीत. रोजच्या जुनाट भानगडी काही संपत नाहीत आणि आपल्या मागे अनेक व्याप लागलेले असतात असं आपल्याला वाटतं. आणि इतर लोकांच्या आयुष्यामध्ये किती छान आनंद आहे, त्यांचं किती मस्त चालले आणि आपल्यालाच का असं घडते, आपल्यासोबतच असं का घडते, मी इतका वाईट आहे का, किंवा माझं नशीब मला साथ देत नाही, अशा बऱ्याच प्रश्नांनी तुमचा रोजचा दिवस चालू होत असतो आणि संपत असतो. आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यातला तो छोटासा आनंदाचा क्षण देखील गमावून बसत असता. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही सकारात्मक दृष्टीने विचार करणार नाही तोपर्यंत या नकारात्मक गोष्टी तुम्हाला येतच राहणार आहेत. पण त्यावेळी फक्त विचार करण्याने या गोष्टी सोडवल्या जात नाहीत आणि सोप्या होत नसतात. त्यातून बाहेर पडून आपण सकारात्मक दृष्टीने विचार केला तर सगळ्या गोष्टी सोप्या वाटाव्या लागतात. आणि याच वेळी आपल्या मनाचं नेमकं काय होतं ते आपल्याला कळत नसतं. मग घरातल्या लोकांवर चिडचिड करून वैतागून त्यांना चांगलं किंवा वाईट ठरवून आपण आपल्या रंग उडालेल्या आयुष्याचा खापर फोडायला आपलं एखादं डोकं शोधत असतो. आणि कधी कधी आपण स्वतःवरच त्या गोष्टी खापर फोडून घेत असतो. घर बसल्या आपल्या मनात विचार करत असतो, भीती वाटतं, बिनकामाचं स्क्रोलिंग करत आपण आपल्या बसल्या जागी आयुष्य बदलून घेत नसतो आणि तसं बदलत नसतं, म्हणून आपण चिडचिड करत राहतो. पण असं केल्याने आपले प्रश्न सुटणार आहेत का? नाही, ते जशाचे तसेच राहतात, नाहीच सुटत. कारण सगळे प्रश्न आणि सगळ्या समस्या आपल्या मनात आणि आपल्या कल्पनेतच मोठ्या झालेल्या असतात आणि ते आपण स्वतः केलेल्या असतात. त्यामुळे ते सोडवण्याची सुरुवातही करायची आपल्याला त्यामुळे भीती वाटत असते. त्यामुळे सुरुवात जिथून होते तिथून तिथूनच आपल्याला प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायला हवा. कारण ह्या सगळ्या मनाच्या कल्पना असतात. जोपर्यंत तुम्ही यातून बाहेर पडणार नाही, कारण मन ही अशी गोष्ट आहे ज्याला कुणीही थांबवू शकत नाही. मनाने एकदा वेग धरला की त्याचा वेग कमी करण्याचं नियंत्रण आपल्याच हातात असायला हवं. कारण आपलं मन कधी कुठला विचार करेल आणि कशा पद्धतीने विचार करेल हे सांगता येत नाही. त्यामुळं आपण कसा विचार करतो किंवा कसा नाही, सकारात्मक विचार करतो की नकारात्मक, आणि टेन्शन घेतो का आनंदी राहतो, हे फक्त आपल्या मनावरती असतं आणि आपल्या विचारांवरती असतं.
त्यामुळे बघ तुझा आत्मविश्वास कसा वाढतो.
देव म्हणत आहे की आज रात्री काही चमत्कार घडतील. ज्या काही घटना तुम्ही आजपर्यंत मोडून काढला आहात, ज्या अडचणीतून मार्ग काढलेल्या आहात, ते आशीर्वादाच्या स्वरूपात तुम्हाला आता पुढच्या काही क्षणामध्ये मिळणार आहेत. कधीही रस्ता आपल्याला एकसारखा येत नसतो. जिथे वळण येईल तिथे आपल्याला वळावंच लागतं. तशाच पद्धतीचं बाळांनो आपल्या मनाचं देखील असतं. तुमचं मन देखील असंच एका मार्गी धावत असतं, पण त्याला कुठे ना कुठे स्टॉप द्यावा लागतो.
विचार करावा लागतो आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतरच आपल्याला मग खरं काय त्या गोष्टी कळत असतात आणि तुमच्या मनाचं देखील असंच काहीसं झालेलं असतं. त्यामुळं तुम्ही जितका विचार कराल तितके विचार वाढतच जाणार आहेत.
देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो ना त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो बाळा. आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणालाही दाखवायची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नकोस बाळा. निंदा नालस्ती नेहमी त्या व्यक्तीची होत असते जी व्यक्तीने नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये धावून जात असते, इतरांना सहकार्य करत असते कुठल्याही स्वार्थाशिवाय.
चांगल्या मनात घर करून टाकतात आणि आपल्याला नेहमी तसंच बनवत असतात. जसा तुम्ही विचार कराल नेहमी तुम्ही तसंच बनत असता. त्यासाठी तुम्ही बाळांनो नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत आपल्याला संयम ठेवायचा आहे आणि तेच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण आजपर्यंत तुम्ही असंख्य गोष्टी पाहिलेल्या असतात, असंख्य अडचणींना तुम्ही फेस केलेला असता, त्यामुळे या गोष्टी तुम्हाला तशा सोप्या होतात. कारण प्रत्येकाला जबाबदारीची जाणीव असेल तर तो कधीही आयुष्यामध्ये मागे पडत नसतो आणि जबाबदारीची जाणीव ज्याला असेल, प्रत्येकाच्या गोष्टीची जाणीव ज्याला असेल तो व्यक्ती कधीही हार मानत नसतो.
तू प्रत्येक माणसाबद्दल आत्मपरीक्षण करून बारकाईने विचार केलास तर तुझ्यासारखा तूच श्रेष्ठ असणार आहेस. त्या माणसांना तुझ्याशी काही देणं घेणं नाहीये. त्यामुळं प्रायश्चित्त करून, पश्चाताप करून आणि इतरांचे दोष स्वतःवर घेण्यात काहीच अर्थ नाहीये बाळा. ज्या मार्गाने तू चालत आहेस त्या मार्गाने तू नेहमीच जा, कारण तुला स्वामींचा खास आशीर्वाद आहे आणि तो तुझा मार्ग चुकणार नाहीस याचा स्वामींना विश्वास आहे. जसा तुझा स्वामींवर विश्वास आहे तसा स्वामींना आपल्या लेकरांवरती विश्वास आहे की त्याचा मार्ग चुकणार नाही. आनंदात असली की याचा अर्थ बरेच लोक वेगळेच काढतात आणि काहींना जळफळाट होतो, काहींना प्रगती बघवत नाही, त्यांना काहीच फरक पडणार नाही. कारण तुम्ही दुःखात असला तर ते हसणार आहेत, तुम्ही सुखात असला तर ते जळणार आहेत. माणसाचे परिचय करत असताना त्याच्या चेहऱ्याने करू नकोस बाळा, तर त्याचा स्वभाव आणि त्याचं कर्म आधी पारखून घेत जा.
तुम्ही नेहमीच आयुष्यामध्ये प्रत्येकाला मदत करण्यात, सहकार्य करण्यात तत्पर असाल आणि जर तुम्ही समोरच्यांकडून देखील तशीच अपेक्षा ठेवत असाल तर कदाचित तुम्हाला ते सहकार्य करतीलही किंवा करणारही नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाचं तोंड ढासळू द्यायचं नाही. तुमचं मन तुम्हाला आहे तसं खंबीरच ठेवायचं आहे.
कारण सुरुवात छोट्या छोट्या गोष्टीने होते आणि खूप मोठ्या गोष्टींपर्यंत जाऊन पोहोचते. कारण या कलियुगामध्ये तुला स्वतःला सावध व्हायला हवं आणि ज्या गोष्टींसाठी तू धडपड करत आहेस ती गोष्ट मिळवण्यासाठी तुला संयम ठेवायला हवा.
कारण जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तुझ्यासाठी मी नक्कीच धावत येईन.
कारण जितक्या गोष्टी असतात त्या यशस्वी करायच्या असतील तर तिथे आपल्याला थोडासा प्रयत्न तर नक्कीच करायला हवा, कारण कुठल्याही गोष्टी सहज सोप्या होत नसतात. हां, तुमचे प्रयत्न जर कमी पडत असेल पण तुमचे प्रयत्न करण्याची तयारी आहे, पण त्या प्रयत्नांना यश देणं हे स्वामींकडे आहे आणि नेहमीच त्यांनी तुम्हाला आधार दिलेला आहे. नेहमी स्वामी तुमच्या पाठीशी राहिलेले आहे.